भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाच्या वेगवेगळ्या अहवाला प्रमाण गोंयकारांनी एक वर्सांत एक लाख जीबी परस चड डाटा वापरलो. नमस्कार, Bhaangarbhuinच्या डिजिटल रिपोर्टात तुमकां सगळ्यांक येवकार. ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते सप्टेंबर दोन हजार चोवीस मेरेनच्या बारा म्हयन्याच्या काळांत गोंयकारांनी व्हडा प्रमाणांत म्हळ्यार एक लाख सत्तावीस हजार चारशे अंयशीं जीबी इंटरनॅट डेटा वापरला. हातूंत फकत भौशीक सुवातेर वायफाय हॉटस्पॉट वरवीं वापरिल्लो डेटा आस्पावीत आसा. ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या काळांत अशा हॉटस्पॉट वापरपी लोकांचो आंकडो वाडला. ही म्हायती भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाच्या वेगवेगळ्या अहवालांतल्यान मेळ्ळ्या. अहवाला प्रमाण ऑक्टोबर ते डिसेंबर दोन हजार तेवीस ह्या काळांत गोंयांत एकशे अठ्ठावन भौशीक वायफाय हॉटस्पॉट आनी पांचशे एक्यायशीं एक्सेस पॉयंट आशिल्ले. सत्त्याण्णव लाख अठरा हजार वापरप्यांनी ताचो वापर केलो. तातूंत णव हजार एकेचाळीस जीबी इंटरनॅट डेटा वापरलो. जानेवारी ते मार्च दोन हजार चोवीस ह्या काळांत गोंयांत भौशीक वायफाय हॉटस्पॉट वापरून बारा हजार दोनशे त्रेचाळीस जीबी इंटरनॅट डेटा वापरला. तशेंच एप्रील ते जून दोन हजार चोवीस ह्या काळांत त्रिपन्न हजार जीबी इंटरनॅट डेटा आनी जुलय ते सप्टेंबर दोन हजार चोवीस ह्या काळांत पंदरा हजार तिनशे अठरा वापरप्यांनी एकेचाळीस हजार जीबी इंटरनॅट डेटा वापरला अशें अहवालांत म्हटलां. सप्टेंबर दोन हजार चोवीसचे निमाणे कडेन देशभरांत एक पुज्य चौसष्ट लाख वायफाय हॉटस्पॉट आशिल्ले. त्र्यायंशी पुज्य पंचेचाळीस वापरप्यांनी ताचो वापर केलो. तातूंत अठरा पुज्य चार कोटी जीबी इंटरनॅट डेटाचो व्हडलो वापर जालो. दोन हजार चोवीसचे निमाणे कडेन बिहारांत देशांत सगळ्यांत चड म्हळ्यार एकतीस हजार वायफाय हॉटस्पॉट आशिल्ले. ताचे उपरांत उत्तर प्रदेश अठ्ठावीस हजार, महाराष्ट्र सतरा हजार, मध्य प्रदेश चवदा हजार, पंजाब णव हजार वायफाय हॉटस्पॉट आसात. ह्या काळांत महाराष्ट्रांतल्या सतरा पुज्य चौऱ्यात्तर लाख वापरप्यांनी सगळ्यांत चड डेटा वापरिल्लो म्हळ्यार सव्वीस लाख जीबी. मणिपुरांत सगळ्यांत उणो वापर जालो. सातशे पस्तीस वापरप्यांनी फक्त एक हजार जीबी डेटा वापरलो. अहवाला प्रमाण इंटरनॅट घनतेच्या मळार गोंयचो देशांत दुसरो क्रमांक आसा. हातूंतल्यान दर शंबर लोकांक इंटरनॅट वापरप्यांची टक्केवारी दिसून येता. ते प्रमाण गोंयांत ही टक्केवारी एकशे छापन्न पुज्य चवतीस आशिल्ली. केरळांत दोनशे सत्तावीस पुज्य पंचावन्न टक्के जाल्यार सिक्किमांत एकशे धा पुज्य एक्यायशीं टक्के. बिहारांत इंटरनॅटाचो वापर सगळ्यांत उणो जावन बत्तीस पुज्य णव्वद टक्के आशिल्लो. तर अशाच खबरां खातीर Bhaangarbhuinक फेसबूक आनी एक्साचेर फॉलो करात, यूट्यूब चॅनल सबस्क्रायब करात आनी W W W dot Bhaangarbhuin dot com हे वेबसायटीक भेट दियात.